नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मेंदूवडे बनवलेले आहेत. मस्त असे झालेत बघा, वरनं कुरकुरीत आहेत, आतनं एकदम मऊ आहेत आणि खायलाही खूप छान लागत आहेत. तर हे मेंदूवडे मी रव्यापासून बनवलेत. तर आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. तर असे छान हे मेंदूवडे आता आपण बनवूया. त्याआधी कोणी जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. आता ही वाटी भरून आपण जो रवा घेतला आहे तर तेवढंच आपल्याला पाणी घ्यावं लागणार आहे. तर चला आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यात कढईमध्ये. तर आपण एक वाटी रवा घेतला आहे, त्याला दोन वाटी पाणी पाहिजे आपल्याला. कदाचित आपल्याला कमी जास्त पण लागू शकतं. तर इथे मी 1.5 वाटी पाणी दाखवलं आहे, पण मला 2 वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे पाणी बघा छान उकळायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. त्यानंतर एक लहान चम्मच आपण तेल टाकायचं आहे. तर तेल टाकलेलं आहे बघा. त्यानंतर आपण यामध्ये मस्त थोडीशी कोथिंबीर टाकायची, कारण खूप छान दिसायला दिसते मग. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून झाले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण गॅस बारीक केलेला आहे. आता एक हाताने आपण रवा टाकायचा आणि एक हाताने हलवायचं. बघा अशा पद्धतीने यामध्ये गाठी व्हायला नको. तर इथे बघा या ठिकाणी मी अर्धी वाटी पाणी टाकलं होतं, ते काही शूट झालं नाही आहे. तर आता हे सर्व छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नाही नाही तरी आपल्याला 2 ते 3 मिनटं आपण छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा एका ताटात काढून घेतले. तर हे खूप गरम आहे मिश्रण. तर हे जे पीठ आहे रव्याचा आपण गोळा हा छान असा मळून घ्यायचा आहे. थोडासा कोमट झाला का थोडासा पाण्याचा हात लावायचा किंवा तेलाचा हात लावून छान मळून घ्यायचं आहे. आता ह्याचे ना छोटे छोटे आपल्याला असे गोळे करायचे. छोटा गोळा करून घ्यायचा आणि त्याला आपल्याला मेंदूवड्याचा आकार द्यायचा आहे. असं दाबून घ्यायचं आणि मध्ये एक होल पाडायचं. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी सर्व करून घेत आहे.
आता आपण हे सर्व करून झालेले आहेत आपले. आता आपण तळून घेऊया. तर मी एका बाजूला तेल ठेवलेलं आहे. बघा तेल छान असं गरम झाले. खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचं. आता आपण हे वडे आहेत ते सोडायचे आहेत तेलामध्ये. तर अशा पद्धतीने मी 4 ते 5 हे मेंदूवडे सोडून घेतलेले आहेत. खूप जास्त नाही सोडायचे. आता हे आलटून पालटून छान असा क्रिस्पी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लाल पण नाही करायचे. तर पाहू शकता असे मस्त क्रिस्पी आपण तळून घेतलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा तळायला ठेवत आहे. तर असे मस्त हे मेंदूवडे आपले तयार झालेले आहेत.